राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणारे उजनी धरण अखेर प्लसमध्ये आले आहे. आज सकाळी 9 वाजता धरणाने शून्य पातळी ओलांडली आहे. ऐतिहासिक नीचांकी पातळीनंतर केवळ 54 दिवसात उजनी धरण मृत साठ्यातून जिवंत साठ्यात आले आहे. गेल्या 54 दिवसात धरणात तब्बल 33 TMC पाणी आलेलं आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास धरण पुढील 5 दिवसात 100% भरण्याची शक्यता आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पुणे जिल्ह्यासह उजनी धरण क्षेत्रात चांगला पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. धरणातील पाणीसाठा मायनसमधून प्लसमध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्यामुळे तेथील धरणसाठ्यात मोठी वाढ झाली आहे आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यातील धरणातून उजनी धरणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणात 1,60,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ऐतिहासिक नीचांकी पातळी गाठल्यानंतर केवळ 54 दिवसात उजनी धरण पुन्हा मृत साठ्यातून जिवंत साठ्यात आलं आहे. असाच पाऊस पुढील 3 ते 4 दिवस राहिल्यास उजनी धरण या 5 दिवसात 100% भरणार आहे. सध्या उजनी धरणात 1,60,000 क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारनंतर आवक 2 लाख क्युसेकपर्यंत वाढणार आहे आणि या पद्धतीच्या पाण्याच्या आवकेमुळे आज रात्रीपर्यंत धरण 25% जिवंत साठ्यात पोहोचणार असल्यानं पुढील 4 ते 5 दिवसात धरण 100% पातळी गाठू शकणार आहे. गेल्या वर्षीच्या भीषण पाणी टंचाईमुळे उजनी धरण इतिहासातील सर्वात निचांकी म्हणजे वजा 60% एवढ्या निचांकी पातळीला पोहोचलं होतं. मात्र जून सुरू होताच पावसाने साथ दिल्याने धरणात हळूहळू पाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या 4 दिवसातील पावसाने धरणात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाल्यानं 26 जुलै रोजी सकाळी 9 वाजता धरणाने शून्य पातळी ओलांडत जिवंत साठ्यात प्रवेश केला आहे. उद्या सकाळी उजनी धरण 25% पातळी ओलांडणार. सध्या पुणे, लोणावळा, भीमाशंकर या परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे मुळा, मुठा, इंद्रायणी या भीमा खोऱ्यातील नद्यातून मोठा विसर्ग उजनीकडे येत आहे. लोणावळा परिसरातील पावसामुळे सध्या खडकवासला 14,000, मुळशी 11,000, चासकमान 6,000, कासरसाई 1,600, पवना 2,000 तर भीमाशंकर परिसरातील पावसामुळे वाडीवाले धरणातून 2,200 क्युसेक विसर्गाने पाणी सोडलं जात आहे. थोड्या थोड्या वेळाने पावसाची परिस्थिती पाहून हे आकडे सातत्यानं कमी जास्त होत आहेत. काल सोडलेल्या पाण्यामुळे आज दुपारीनंतर उजनी धरणात तब्बल 2 लाख क्युसेक विसर्गानं पाणी जमा होऊ लागणार आहे. पाण्याची तुफानी आवक पाहता उद्या सकाळी उजनी धरण 25% पाणी पातळी ओलांडणार असून असाच पाऊस सुरू राहिला तर मात्र पुढील 4 दिवसातच धरण 100% भरण्याची शक्यता आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.